ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे रेल्वे स्थानकाच्या नामांतराच्या मुद्द्यावरून आता खासदार मेधा कुलकर्णी यांच्या मागणीला उत्तर म्हणून शहरात खोचक पोस्टर वॉर सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तर या बॅनरमध्ये कोथरूडच्या बाई नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असा मजकूर लिहिण्यात आला होता. तर हे बॅनर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे लावण्यात आले असल्याची माहिती असून आता या बॅनरमुळे शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. पुणे महापालिका निवडणुकीत स्वबळावर सत्ता आणण्याच्या दक्षतेसाठीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. तर लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासूनच म्हणजेच उपमुख्यमंत्री असताना फडणवीस हे सातत्यानं पुण्यात येत आहेत. मात्र मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यापासून त्यांच्या पुण्याच्या दौऱ्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुण्यावरील विशेष लक्ष राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणीत अजित पवारांचे निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार रतनकुमार साहेबराव भोसले हे 1487 मतांनी विजयी झालेत. तर रतनकुमार भोसले यांना एकूण 8670 मतं मिळालीत. तर तावरे गटाचे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे उमेदवार बापूराव आप्पाजी गायकवाड यांना 7183 मतं मिळाली आहेत. केंद्रीय राज्यमंत्री नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते ज्येष्ठ सिनेनाट्य अभिनेत्री लीला गांधी यांना बालगंधर्व परिवाराच्या वतीनं बालगंधर्व रंगमंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी त्यांना देशातील महत्त्वपूर्ण पद्म पुरस्कार मिळावा याची शिफारस राज्य सरकारच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडे करणार असल्याचं मत केंद्रीय राज्यमंत्री नागरी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलंय. शाळकरी मुलांवर हिंदी ही तिसरी भाषा सक्तीनं लादण्याच्या निर्णयाला शिक्षणतज्ज्ञ आणि बालहक्क कार्यकर्त्यांकडून तीव्र विरोध होतोय. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिक, शैक्षणिक आणि भाषिक विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी चिंता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. तर या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री दादा भुसे यांच्यावर टीकेची झोड उठवली असून जोपर्यंत हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला जात नाही तोपर्यंत दादा भुसे यांना पुण्यात पाय ठेवू देणार नाही अशी भूमिका मनसेचे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांनी जाहीर केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजित पवारांचे एक काळचे कट्टर समर्थक माजी आमदार हे पक्षात प्रचंड नाराज असल्याचं व्यक्त करत म्हटलेत की पक्षातील कोणत्याच बैठकीत आपल्याला बोलवलं जात नाही, तसेच कोणतीच जबाबदारी पक्षातून दिली जात नाहीये, अशी खंत या माजी आमदारांकडून व्यक्त करण्यात आली आहे. तर पक्षात नवीन येणाऱ्या लोकांचा मानसन्मान केला जातोय, पण पक्षाच्या अडअडचणीच्या काळात पक्षासोबत असलेल्या माजी आमदारांना अशी वागणूक का, असा सवाल या आमदारांकडून खासगीत उपस्थित केला जातोय. खासगी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या परीक्षेसाठी पर्यवेक्षक नेमणुकीसंदर्भात 40,000ची लाच घेताना अनंतराव पवार शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपप्राचार्य अवधूत जाधववर हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेत. या प्रकरणी बारामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर ड्रीम युवा सोशल फाउंडेशन संचलित ग्राम स्वच्छता अभियान समूहाच्या वतीनं सलग 9व्या वर्षी पालखी मार्ग आणि विसावा स्थळाची स्वच्छता सेवा मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात पार पडली. तर या उपक्रमात 500हून अधिक स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदवत उरळी कांचन गावात स्वच्छतेचं मूर्तिमंत उदाहरण उभा केलंय. भाजपचे पुण्यातील शहर महामंत्री प्रमोद कोंढरे यांनी एका कार्यक्रमाच्या निमित्तानं गर्दीचा फायदा घेऊन एका महिला पोलीस निरीक्षकाला 2 वेळा लज्जा उत्पन्न होईल असा स्पर्श केलाय. दरम्यान त्या महिला पोलीस निरीक्षकानं याची माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना दिल्यानंतर प्रमोद कोंढरे याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र प्रमोद कोंढरे यांनी एक पत्रक काढून त्याच्यावरील आरोप फेटाळले असून गैरसमजेतून हा प्रकार घडल्याचा दावा करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील तळवडे परिसरात डाऊनटाऊन हॉटेलच्या मागील भागात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीजवळ महिला आणि पुरुषाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. डोक्यात आणि शरीरावर दगड घालून दोघांचा खून करण्यात आला असून प्राथमिक तपासात हे हत्याकांड अनैतिक संबंधातून घडल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.